दुसरीकडे मात्र बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानची चिंता आणखीनच वाढवली आहे. बलुचिस्तानच्या कलात जिल्ह्याच्या मंगोचर शहर बलूच आर्मीनं आता ताब्यात घेतलेलं आहे. तसेच बीएलएनं सशस्त्र पथकानं सरकारी इमारतींवर नियंत्रण मिळवलंय. त्यामध्ये पाक सैनिकांना आणि अधिकाऱ्यांना ओलीस धरण्यात आलं असून बलूच लिबरेशन आर्मीनं पुन्हा एकदा पाकिस्तान सैन्यावर हल्ला केलाय. बलूच आर्मीच्या हल्ल्यामध्ये बावीस सैनिक ठार झालेत. तर आपण पाहतोय कशा पद्धतीनं पाकिस्तानमध्येच अशांतता आहे. दरम्यान आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. पहलगाम हल्ल्यामध्ये ज्याने दहशतवाद्यांना मदत केली त्याचा आता मृत्यू झालेला आहे. इम्तियाज अहमद मगरे असं त्याचं नाव असून तो तेवीस वर्षांचा होता. चौकशी दरम्यान पलायन करताना त्याने थेट नदीमध्ये उडी मारली आणि त्यावेळेस त्याचा मृत्यू झालाय. नदीत उडी मारतानाचा व्हिडिओ सध्या समोर आला असून त्यानं आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. याच तेवीस वर्षात तरुणाने दहशतवाद्यांना आतमध्ये येण्यामध्ये मदत केली होती आणि चौकशी दरम्यान तो तिथून पळून गेला आणि नदीमध्ये त्याने उडी मारली आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान त्याने आता आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. पहलगाममध्ये असे दहशतवादी घुसलेच कसे असा प्रश्न निर्माण होत होता आणि अर्थातच काही स्थानिकांनी त्यांना मदत केली का असाही सवाल उपस्थित होत होता. दरम्यान ज्या तेवीस वर्षीय तरुणाने या सर्व दहशतवाद्यांना मदत केली त्याचा आता मृत्यू झालाय. तर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपण पाहतोय भारताकडनं रोज काही ना काही गोष्टी सुरू आहेत, बैठका सुरू आहेत आणि त्यातच आता भारताचे संरक्षण मंत्री rajnath singh यांनी पहलगाम हल्ल्यावरनं सूचक विधान केलंय. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली देशाला जे हवं आहे तेच होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आप सभी हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को अच्छी तरह जानते हैं, उनकी कार्यशैली से भी अच्छी तरह परिचित हैं, उनकी दृढ़ता से भी अच्छी तरह परिचित हैं। जोखिम उठाने का भाव किस तरीके से उन्होंने सीखा है अपनी जिंदगी में, उससे भी आप अच्छी तरह समझते हैं। मैं आपको आश्वस्त करना चाहता हूं कि प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जैसा आप चाहते हैं वैसा होकर रहे।
आणि आता भारत पाकिस्तान युद्धाचं काउंटडाऊन सुरू झाल्याचं दिसतंय. भारताच्या तिन्ही दलांच्या प्रमुखांनी पंतप्रधानांची भेट घेतल्यानंतर आता पाकिस्ताननं सुद्धा तातडीची संसदेची विशेष बैठक बोलावली आहे. त्यामुळे युद्धाचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. दोन्ही देशांमध्ये युद्धाबाबत नक्की काय सुरू आहे पाहूयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
कारवाईच्या भीतीनं पाकची तंतरली. युद्धाची तयारी शेवटच्या टप्प्यात. पाकिस्तानमध्ये संसदेची विशेष बैठक. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध अटळ आहे. त्याच पार्श्वभूमीवर नौदल प्रमुख दिनेश त्रिपाठी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. भारतीय नौदल कराची बंदराजवळ युद्धाभ्यास करत असताना ही भेट झाली आहे. त्यात आता वायुदल प्रमुख अमरप्रीत सिंग यांनीही पंतप्रधानांची भेट घेतली आहे. तणावाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. त्यात भारत कोणत्याही क्षणी हल्ला करेल या भीतीनं पाकिस्तानची तंतरली आहे. त्यामुळेच पाकिस्ताननं तातडीनं संसदेची बैठक बोलावली आहे. पाकिस्तानी संसदेची इस्लामाबादमध्ये आपत्कालीन बैठक बोलावण्यात आली आहे. राष्ट्रीय सुरक्षेला धोका असल्यास आपत्कालीन बैठक बोलावली जाते. सर्व पक्षांचे नेते, सुरक्षा तज्ज्ञ आणि मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील. बैठकीत भारतासोबतच्या तणावावर चर्चा होण्याची शक्यता आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकची पाणी कोंडी, आर्थिक कोंडी केली आहे. त्यातच भारतीय सैन्याला दारुगोळा पुरवणाऱ्या ऑर्डनन्स फॅक्टरीमधल्या कामगारांच्या सुट्ट्याही रद्द करण्यात आल्या आहेत. कामगारांना तत्काळ कामावर रुजू होण्याचे आदेश देण्यात आले.
एकूणच इंडियन आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सची एकत्रित जबरदस्त कारवाई पाहून पाकिस्तान हा पूर्णतः घाबरलेला आहे आणि त्या अनुषंगानं तो तयारी करण्याचा प्रयत्न करतोय. पण भारताच्या सामरिक सामर्थ्यापुढे पाकिस्तान कुठेही टिकणार नाही किंवा काही अंशी त्याचे जे दोन डिव्हिजन त्याने एलओसीच्या अक्रॉस मूव्ह केलेले आहेत, या तयारीच्या अनुषंगानं पाकिस्तान हा त्याच्या जनतेला एक प्रकारचा जो आहे खोटा विश्वास दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
भारतानं आता युद्धाची पक्की तयारी केली आहे, ज्यामुळे पाक नेत्यांची झोप उडाली आहे. पाकची एकेका मार्गानं कोंडी करून भारत प्रहार करतोय. मात्र पाकच्या मुळावर शेवटचा घाव कधी, कुठे आणि कसा घातला जातो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
तर काउंटडाऊन सुरू झाल्याने पाकिस्तानला अर्थातच धडकी भरलेली आहे. दरम्यान पाकिस्तान विरुद्धच्या तणावाच्या काळात आता भारतीय लष्कराची ताकदही वाढली आहे. भारतीय सैनिक आता इग्ला एस क्षेपणास्त्रांनी सुसज्ज झाले. त्यामुळे शत्रूची लढाऊ विमानं, हेलिकॉप्टर आणि ड्रोन आता वाचू शकणार नाहीयेत. रशियासोबत केलेल्या दोनशे साठ कोटी रुपयांच्या विशेष खरेदी करारांतर्गत ही क्षेपणास्त्र पुरवण्यात आली आहेत. लष्कर आणि हवाई दलाकडे जुनी इग्ला वन एम प्रणाली आहे. दरम्यान खांद्यावर चालणारी इग्ला एक्स आता देण्यात आली आहे आणि इग्ला एक्सची इंटरसेप्शन रेंज साधारण सहा किलोमीटर पर्यंत आहे. शत्रूची विमानं आणि मिसाईल्स आणि ड्रोनची आता काही खैर नाही. तर आपण पाहतोय भारताकडे इग्ला मिसाईल आलेले आहेत. जो पुढचा टप्पा आहे इग्ला मिसाईलचा सहा किलोमीटर पर्यंत त्यांची मारक क्षमता असून ड्रोन आणि विमानांची मात्र आता काही खैर नाही. दरम्यान भारताच्या कारवाई विरोधात पाकिस्तान सुद्धा वारंवार भारताला अणुबॉम्ब हल्ल्याची पोकळ धमकी देतोय. मरियम शरीफ नंतर आता पाकिस्तानच्या राजदूतानं सुद्धा दरपोक्ती केलेली आहे. त्यामुळे अण्वस्त्रांमध्ये कोणता शक्तिशाली मुद्दा पुढे आलेला आहे, पाहूया त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
पाकची पुन्हा अणुबॉम्बची धमकी. रशियातील पाकचा राजदूत बरळला. भारताकडे बघाल तर इतिहासात जमा व्हाल.
The full spectrum of power, both conventional, conventional and nuclear. And I'll stop there.
पाहिलं, नवाज शरीफांच्या लेकीनंतर आता पाकिस्तानचा रशियातील राजदूत मोहम्मद खालिद जमालीनं ही पोकळ धमकी दिली. सिंधू नदीचं पाणी अडवलं किंवा वळवलं तर थेट युद्ध पुकारू आणि अणुबॉम्बचा वापर करू अशी दरपोक्ती या जमालीनं दिली आहे. हा जमाली नेमकं काय म्हणतोय ते पुन्हा पहा.
That two hundred forty million people of Pakistan are mostly involved in agriculture, and this is the lifeline of Pakistan. Any attempt to usurp the water of the lower riparian or to stop it or to divert it would be an act of war against Pakistan and would be responded the full spectrum of power, both conventional, conventional and nuclear. And I'll stop there.
पाकचा हा रशियात बसलेला राजदूत भारताला अण्वस्त्राची धमकी देतोय. काय तर म्हणे आम्ही पूर्ण ताकदीनं उत्तर देऊ आणि वेळप्रसंगी अण्वस्त्रांचा वापर करू. परंतु या पाकिस्तान्यांचं डोकं गुडघ्यात असतं असं का म्हणतात? तर त्याचं उत्तर हेच आहे की हा पाकाड्या ज्या रशियात बसलाय त्याच रशियानं सगळ्यात आधी भारताला पाक विरोधातील लढाईला पूर्ण पाठिंबा दिलाय. पण मरियम नवाज नंतर हा राजदूत असे एक ना अनेक महत्वाच्या पदावर बसलेले नागरिक इतके भयभीत का झालेत? त्यासाठी देखील एक नजर टाकूया आपल्या सामर्थ्याकडे. अणुबॉम्ब सज्जतेबाबत भारत सहाव्या स्थानावर तर पाकडे सातव्या क्रमांकावर. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या माहितीनुसार भारताकडे एकशे ऐंशी पेक्षा जास्त अणुबॉम्ब तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर. भारताकडे उच्च क्षमतेचे दहा ते वीस हायड्रोजन बॉम्ब तर पाकिस्तानकडे शून्य. भारताकडे पन्नास ते शंभर वॉरशेड निर्माण करण्याची क्षमता तर पाकिस्तानकडे पन्नास ते ऐंशी निर्माण करण्याइतकंच युरेनियम. इतका बलाढ्य आपला देश आणि तितकाच शस्त्रसज्ज, कारण जितकं पाकचं बजेट आहे तितकं आपलं संरक्षण विभागाचं बजेट आहे. आता पहा आपला आणि पाकिस्तानचा अणुबॉम्ब संदर्भातला इतिहास. भारतानं एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्येच बुद्ध हसला म्हणत अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली आणि जगात अण्वस्त्र सज्जतेत आपलं नाव कोरलं. त्यानंतर चोवीस वर्षांनी, होय त्यानंतर चोवीस वर्षांनी पुन्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जेव्हा भारतानं पाच पाच अणुबॉम्बची पोखरणमध्ये चाचणी घेतली तेव्हा मात्र या टरकलेल्या पाकिस्ताननं अणुबॉम्बची चाचणी घेत आम्ही पण अण्वस्त्र सज्ज आहोत हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न केला.
पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त दस बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है. पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है.
आजवर झालेल्या युद्धात एक घाव दोन तुकडे करत भारतानं पाकिस्तानला सपाटून हाणलंय आणि हे जगजाहीर आहे. त्यामुळेच या बेताल वक्तव्य करणाऱ्यांनी आपल्या पूर्वजांना किंवा हयातीत असलेल्या बापाला जाऊन विचारावं की नव्वद हजार कैद्यांना सोडण्यासाठी शिमला करार करताना भुट्टोंना कसं नाक घासत भारतात यावं लागलं होतं. आणि जर भारतीय सामर्थ्याचा हा इतिहास आठवत नसेल आणि तरीही भारताकडे हे पाकडे दुष्ट नजरेनं बघत असतील तर आता या पाकिस्तानला इतिहासातच पाठवण्याची वेळ आली आहे. Bureau report, Saam T V Marathi.
तर एका बाजूला पाकिस्तानचं बरण सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला सीमेवर सुद्धा पाकिस्तानकडनं कुरापती सुरूच आहेत. पाकिस्तानकडून सलग दहाव्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरी, मेंढर, नौशेर, सुंदरबनी, अखनूर या भागामध्ये पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबार केलाय. भारतीय जवानांनी सुद्धा त्यांना चोख प्रत्युत्तर दिलंय.
दरम्यान एका बाजूला सीमे सीमेवर शस्त्रसंधीचं वारंवार उल्लंघन होत असताना दुसरीकडे पाकिस्तानचा आणखीन एक धोकादायक कट उघड झालाय. भारताच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तान घाबरला असून पीओके मधील नागरिकांना दहशतवादी कारवायांसाठी शस्त्र प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली आहे. सुदनोटीतील मोकळ्या मैदानावर काही नागरिकांना ट्रेनिंग देत असल्याचं समोर आलं असून हातात बंदुका दिसतायत. भारतात दहशतवादी कारवायांसाठी तयार केले जात असल्याचं बोललं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पहलगाम दहशतवादी हल्ला करणाऱ्यांवर कारवाई करतील असं एमआयएम खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी म्हटलंय. पाकिस्तानातून येणाऱ्या दहशतवाद्यांविरुद्ध आणि पाकिस्तानसारख्या अयशस्वी राष्ट्राविरुद्ध कारवाई करतील. तसंच भारतामध्ये येऊन कुणाला मारण्यापूर्वी शंभर वेळा पाकिस्तान विचार करेल असं सुद्धा ओवैसी म्हणालेत.
हम उम्मीद करते हैं कि देश के प्रधानमंत्री पाकिस्तान से आए हुए आतंकवादी और पाकिस्तान जैसे एक फेल्ड स्टेट के खिलाफ वो एक मौसर कार्रवाई करेंगे, ऐसा इकदाम करेंगे कि दोबारा पाकिस्तान सौ मर्तबा सोचेगा कि भारत की सरजमीन में आकर किसी को मारने के बारे में।
तर भारताने आता पुन्हा पाकिस्तानच्या दोन मोठ्या नेत्यांना दणका दिलाय. बिलावल भुट्टो जरदारी आणि माजी पंतप्रधान इम्रान खान यांचं ट्विटर खातं भारतानं बंद केलंय. बिलावल भुट्टो जरदारी यांनी कालच भारताबद्दल गरळ ओकली होती, त्यानंतर ही कारवाई केली. तर पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं खातं दोन दिवसांपूर्वीच भारतानं बंद केलेलं आहे. दरम्यान आता याचवरनं संजय राऊतांनी मात्र टीकास्त्र डागलेले. युट्यूब चॅनल बंद करणं आणि अशी खाती बंद करणं म्हणजे बदला असतो का, असा खणखणीत सवाल यावेळेस संजय राऊतांनी मोदी सरकारला विचारलाय. त्याचवेळी भाजप सरकारनं इंदिरा गांधींचा इतिहास बघावा असा सल्लाही दिलाय. यावर संजय राऊत आता काँग्रेसमय झाल्याचं प्रत्युत्तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेलं आहे.
एकवीस यूट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशनमधले मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू, इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही.
ते काँग्रेसमय झालं आहे ना. संजय राऊत आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं, त्यामुळे काँग्रेसची भाषा बोलतात.
दरम्यान भारताने आता पाकिस्तानला आणखीन एक मोठा धक्का दिलाय. भारत सरकारने चिनाब नदीवरील बिगलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारा पाण्याचा प्रवाह थांबवलेला आहे. तर झेलम नदीवरील किशनगंगा धरणाचं पाणी थांबवण्याचा निर्णयही घेतला जाऊ शकतो. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. त्यामुळे आता पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारतानं पाणी रोखण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान आता अमृतसरमध्ये हेरगिरी करणाऱ्या दोघांना पंजाब पोलिसांनी अटक केली. पलक शेर मसीह आणि सूरज मसीह या दोघांची नावं असून गोपनीय माहिती पाकला पुरवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दोघांचाही पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S आयशी संबंध उघड झालेला आहे आणि या दोघांनीही पाकिस्तानला भारताच्या लष्करी छावण्या, हवाई तळांचे फोटो पाठवल्याचं समोर आलेलं आहे. ख्वाजा आसिफ नंतर आता बिलावल भुट्टो स्वतःच्याच देशाचा म्हणजे पाकिस्तानचा बुरखा फाडतायत. बिलावल भुट्टो नेमकं काय म्हणाले पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
Uh, it's a secret that Pakistan has a past as far as extremist groups are concerned. Uh, Pakistan went through the aggressive phase of terrorism that we did go through. We saw terrorist attack every other day.
ऐकलत? हा आहे पाकिस्तान पीपल्स पार्टीचा प्रमुख बिलावल भुट्टो. पहा किती निर्लज्जपणे पाकिस्ताननं तीस वर्षांपासून दहशतवादाला खत पाणी घातल्याचं आणि दहशतवाद्यांना फंडिंग केल्याचं कबूल करतोय. ब्रिटनमधील वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बिलावल भुट्टोनं पाकिस्तानचा काळा दहशतवादी चेहरा उघड केलाय.
Uh, it's a secret that Pakistan has a past as far as extremist groups are concerned. Uh, Pakistan went through the aggressive phase of terrorism that we did go through. We saw terrorist attack every other day. That Pakistan internally, particularly after the assassination of my mother, Shaheed Mohtarma Benazir Bhutto, you've seen Pakistan take serious action, successful action against these groups. I believe today this is not the case. The Pakistani government, the Pakistani agencies are not uh, in league with, they're in fact combating uh, such terrorist elements.
Bilawal भुट्टोची आई म्हणजेच पाकिस्तानच्या माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टोच्या शरीराच्या दहशतवाद्यांनी चिंधड्या केल्या. त्यानंतरही पाकच्या दहशतवादी नापाक इराद्यांना भुट्टो पाठबळ देत भारताला पोकळ धमक्या देताना दिसतोय. मात्र फक्त भुट्टोच नाही तर त्याआधी पाकिस्तानचा संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफनं अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांसाठी तीस वर्षांपासून दहशतवादाची फॅक्टरी चालवत असल्याचं कबूल केलंय.
You do admit, sir, that, that Pakistan has had a long history of backing and supporting and training um, and funding these terrorist organizations.
Well, uh, we have been doing this dirty work for United States for about three decades, you know, and West, including Britain.
Pahalgam दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस भारतीयांचा मृत्यू झाला. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. दोन्ही देशांमध्ये युद्ध भडकण्याची चिन्ह आहेत. त्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी नेते खुलेआम दहशतवाद्यांना पोसण्याचं कबूल करतायत. त्यामुळे पाकिस्तानचा बुरखा फाटलाय. आता तरी डबल ढोलकी अमेरिका पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्यासाठी भारतासोबत उभी राहणार का, याची चर्चा रंगली. मात्र काही झालं तरी खुलेआम दहशतवादाला पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानवर कठोर निर्बंध आणण्यासाठी आता दबाव वाढायला हवा. Bureau report, Saam T V news.
सीआरपीएफच्या जवानाला पाकिस्तानी महिलेशी लग्न करणं महागात पडलंय. पाकिस्तानी महिलेशी लग्न केल्यानं त्याला नोकरी गमवावी लागली. मुनीर अहमद असे या जवानाचं नाव असून त्यानं लग्न लपवल्याचा आरोप करण्यात आलाय आणि त्यामुळे जवानाला नोकरीवरनं काढून टाकण्यात आलंय. मुनीरनं केलेली कृती ही राष्ट्रीय सुरक्षेसाठी हानिकारक असल्याचा ठपका ठेवत त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. मात्र लग्न करण्यापूर्वी सगळी माहिती सादर केल्याचा दावा मुनीरनं केलाय.
हमारी शादी चौबीस मई दो हज़ार चौबीस को हुई थी वीडियो कॉन्फ्रेंस के ज़रिए। ये मेरी कज़न है, मेरे मामू की बेटी है। मैंने अपने विभाग को शादी की अनुमति के लिए सूचना देने के लिए मैंने इकतीस बारह दो हज़ार बाईस को मैंने एक लेटर लिखा था। उसमें मैरिज का कार्ड, शादी कहाँ पे होगी।